आत्ताच नुकत्या झालेल्या मेढा नगर पंचायतीमध्ये आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि या सातारा जिल्ह्याचे धडाडीचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या जोरावर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दिलेल्या ताकदीच्या जोरावरती हा या मेढा नगर पंचायतीमध्ये खऱ्या अर्थाने नैतिक विजय हा शिवसेनेचा झालेला आहे. आणि या नैतिक विजय मेढ्याच्या स्वाभिमानी जनतेला हा आम्ही समर्पित करत आहोत, कारण मेढ्यातल्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलेलं आहे की पैशाचा, सत्तेचा आणि शक्तीचा माज उतरवण्याचा कार्यक्रम फक्त मेढ्यातलीच जनता करू शकते, जावलीतलीच स्वाभिमानी जनता करू शकते. आज आपण पाहिलं असेल की धनशक्तीचा पाऊस पडला, कोणी स्कूटर घेतल्या, कोणी फोर व्हीलर घेतल्या, इथपर्यंत गेला, कोणी टेवे दिल्या, कोणी काय दिल्या, आणि इतकं करून सुद्धा त्यांना हा विजयाचा आनंद घेता आला नाहीये, कारण या मेढ्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय झालेला आहे. अवघ्या सेहेचाळीस मताने यांचा विजय झालेला आहे. पंधराशे सत्तर इतक्या मतांनी आम्हाला लोकांनी स्वीकारलेला आहे. आणि खरं पाहिलं तर अगदी निसटता विजय हा त्यांचा झालेला आहे. आजच मंत्री महोदयांचं मी वाक्य ऐकलं की चुकून विजय झालाय. आम्ही म्हणतो चुकून विजय हा तुमचा झालाय. मेढ्याच्या नै जनतेने, स्वाभिमानी जनतेने नैतिक विजय हा शिवसेनेचा केलाय, हे आज आम्ही दाख या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे.
अ, आता येणाऱ्या भविष्यात प- पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या देखील निवडणुका आहेत. आता आपल्याला यश पाच जागांवर मेढा नगर पंचायतीत मिळालं आहे. भविष्यात आपली रणनीती जावली तालुक्यात कशी असेल?
आज आपण एकंदरीत विजयाचं विश्लेषण केलं तर पंधराशे सत्तर मताधिक्य म्हणजे निम्म्यापेक्षा निम्म्या मतदान हे आम्हाला झालेलं आहे. आणि ही जी लोकांचा विश्वास आम्ही जिंकलेला आहे, लोकांनी या जावलीच्या भूमिपुत्राला खऱ्या अर्थाने स्वीकारलेला आहे, हा या निकालातून संदेश गेलेला आहे. आज आमच्या पाच सीटा येऊन काही सीटा सहा मताने, काही सीटा बारा मताने, काही सीटा दहा मताने, म्हणजे मेढ्याच्या जनतेने अतिशय सूक्ष्म आणि सुज्ञपणे या ठिकाणी विचार करून हे मतदान केलेलं आहे.
तीच हा गुलाल आपण जिल्हा परिषदेला अशाच ताकदीचा गुलाल आपण उधळताना आम्ही बघू. आम्ही पंधरा वर्षाच्या सत्तेला पंधरा दिवसात दिलेला हा धक्का आहे आणि पुढच्या अजून एक महिना आम्हाला भेटणार आहे. तुम्हाला सांगतो, इथं भ्रष्टाचारी जे ठेकेदार आहेत यांच्यावर खऱ्या अर्थानं आम्ही आठ दिवसाच्या आत यांच्या भ्रष्टाचाराची भ्रष्टाचाराची पोलखोल करण्यासाठी एक मोहीम राबवणार आहे. आणि या जावली तालुक्याला विकास दिला नाही, फक्त आणि डांबर टाकायचा आणि डांबरातून आणि खडीतून पैसे खायचे, याच्या पलीकडे या जावलीचा विकास झालेला नाही आणि या जावलीच्या जनतेला कळालेलं आहे.
जिल्हा परिषदेचे तीन गट आहेत आणि सहा गण आहेत, तर तुमची रणनीती पंचायत समिती ताब्यात घेण्याची असेल की जिल्हा परिषदेसहित पंचायत समिती?
बघा, आम्ही मेढ्यातल्या जनतेनं पाहिलं आहे की आम्ही लढलो ते कधीही शटलमेंट करण्यासाठी कधी कचखाऊपणाने लढलो नाहीये. आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तितक्याच ताकदीनं लढणार आणि लढण्यामध्ये जो आनंद आहे तो कशातच नाही. आणि सत्ताधाऱ्यांची मस्ती माज उतरवण्यामध्ये जो आनंद आहे या जावलीच्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे आम्ही सर्वच इथं अतिशय ताकदीने लढणार आणि त्या पद्धतीनंच जावलीची जनता आम्हाला स्वीकारेल अशी आम्हाला खात्री आहे.
मेढा नगरपंचायतला भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं, मात्र शिवसेनेला बहुमत मिळाले नाही. मात्र येणाऱ्या कार्यकाळामध्ये शिवसेना मेढा नगरपंचायतच्या सभागृहामध्ये आणि त्याच्या सर्व कार्यका कार्यकालामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून काय करणार ते सांगा.
स्पष्ट बहुमत याची व्याख्या मी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने सांगतो की कातकरी वस्तीपासून धनगर वस्तीपासून अगदी सर्वसामान्यांच्या घरापर्यंत एखाद्या मंत्र्याला जायला लागत असेल आणि पैशाचा पाऊस पडायला लागेल, त्याला स्पष्ट बहुमत म्हणलं जात नाही. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मतं मागितली असती तर तुम्हाला एवढी दमछाक करायला लागली नसती. खऱ्या अर्थानं स्पष्ट बहुमत हे जावलीच्या मेढ्याच्या जनतेने नैतिकतेच्या आधारावरती स्पष्ट बहुमत हे शिवसेनेला भेटलेलं आहे. आणि आकडेवारीचं मत त्यांना जरी भेटलं असेल तर ते कुठल्या स्वरूपात भेटलं असेल, तुम्ही आता पाहिलं असेल की बघा सत्तेचा माज कसा असतो, कोणाची जीभ आसडेन, कोणाचा बाप काढेन, तू कसा फिरतोयस, तू कसा काय करतोयस, तुझ्या तोंडात खेकड्या कोंबेन, इतक्या खालच्या पातळीला जाऊन हे राजकारण, ही लढाई केली, तुम्ही धमकवण्याचा प्रयत्न केला आणि याचा काही उपयोग झालेला नाही. अवघ्या सेहेचाळीस मतांनी तुमचा निसटता विजय झालेला आहे. त्यामुळे स्पष्ट बहुमत अजिबात म्हणू शकत नाहीये आणि जनतेला माहिती आहे, प्रत्येक जनतेच्या चेहऱ्यावरती दिसतंय की शिवसेनेचा विजय झालेला आहे.
येणाऱ्या कार्यकाळामध्ये आपण मेढा नगरपंचायतमध्ये विरोधी पक्षाची नेत्याची जी भूमिका आहे ती कशा पद्धतीनं पूर्ण करणार?
बघा, शिवसेनेचा मूलमंत्र आहे की वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आणि आम्ही इथं समाजाचं हित जोपासण्यासाठी आलोय. आम्ही रोज भांडणं, उद्योग, हेवे दावे करण्यासाठी आलेलो नाहीये. आज ज्या पद्धतीनं या मेढा नगरीचा विकास झाला पाहिजे होता तो विकास फक्त एकाच विकासाच्या घरी झालेला आहे. तो विकास संपवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो, आज या मेढा नगरीमध्ये आदरणीय एकनाथ शिंदे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आणि आमच्यामध्ये कॉम्पिटिशन, चांगल्या कामाचं कॉम्पिटिशन लागलं पाहिजे. धमकवण्याचं, पैसे वाटण्याचं, कुठंतरी जबरदस्ती करण्याचं हे कॉम्पिटिशन लावण्यासाठी आलेलो नाही. या मातीचा सुपुत्र, या मातीचं ऋण फेडण्यासाठी आलेलो आहे. या मेढ्या नगरीमध्ये चांगल्या कामाचं कॉम्पिटिशन लावणार आहे आम्ही. तुम्हीही मंत्री आहात, तुम्हीही निधी आणा, आमच्याकडे मंत्री आहेत, आम्हीही निधी आणू आणि या मेढ्या नगरीचा विकास करू. आता झालेले हे निवडणुकीचे सगळे हा हेवे दावे असतील. आता आमची एक विनंती आहे की या मेढ्या नगरीसाठी आपण सगळ्यांनी मिळून हातात हात घालून विकास करू.
विरोधकांनी आरोप केला होता की निवडणुका झाल्या की अंकुश कदम पुन्हा मुंबईला जातील. आता तुम्ही नेमकी तुमची भूमिका काय असणार आहे की आता भविष्यात इथं थांबणार का मुंबईला जाणार?
खरोखरच अंकुश कदम मुंबईला जाणार आहेत, पण जसा इथं विजय मिळवला तसे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी नवी मुंबईची जबाबदारी दिलेली आहे, तिथं विजय मिळवून पुन्हा इथं जिल्हा परिषदेचा विजय मिळवा येणार आहे. तेव्हा अंकुश कदम हा या भूमीचा सुपुत्र आहे. परकीय कोण आहे हे अख्ख्या महाराष्ट्राच्या आणि मेढ्याच्या आणि जावलीच्या जनतेला माहिती आहे. त्यामुळे भूमिपुत्र आपली माती सोडत नाही. मा जे बाहेरून आलेत, व्यापारी म्हणून आले, सत्ताधारी झाले, त्यांना हा इशारा आहे की त्यांनी आता आपला व्यापाराचा सगळा घाशा गुंडाळायचा आहे आणि निघायला लागणार आहे. मी तुम्हाला सांगतो, अंकुश बाबा याला जायची गरज नाही, कारण ह्या जावलीचा सुपुत्र आहे मी. रोज जेवढे आपण इथं आता मेढ्याच्या चौकामध्ये एक डायरी ठेवूया, अंकुश बाबा इथं किती वेळा येऊन जात आहेत आणि तुम्ही किती वेळा येऊन जाताय हे आपण या ठिकाणी नक्की लोकांना सांगूया.
मेढा नगरपंचायतला आपल्याला यश आलं नाही, मात्र आपलं मनोधैर्य खचलेलं आहे. आपण जिल्हा परिषद पंचायत समितीला तेवढ्या ताकदीनं आणि मनोबलानं उभं राहणार का, याबद्दल काय सांगाल?
आता हे कोण म्हणतं हे आम्हाला माहित नाहीये. मेढ्याच्या जनतेनं तर दाखवलंय पाचशे सत्तर मतं आणि पंधराशे सत्तर मतं आणि पंधरा दिवसात आणि पंधरा वर्षाच्या सत्तेत असणाऱ्यांना आम्ही दाखवलेलं आहे. आमचं मनोधैर्य इतकं वाढलंय की इथल्या मस्तावलेल्या हत्तींना आम्ही झोपवल्याशिवाय राहणार नाही.
याचा परिणाम जिल्हा परिषद पंचायत समितीला दिसणार का?
आजच दिसला या आणि हा परिणाम तितक्याच ताकदीनं आम्ही दाखवून देऊ.
Thank you.
मनो मनोबल आहे ना, ते विरोधकांचं खचलंय. मनोबल किती बुडबुडा आलाय खाली ते त्यांना चांगलं माहिती आहे. एवढं ताकदीनं आज इथं उभं राहिले, लोकांनी एवढी हे दिली, ही परिवर्तनाची क्रांतीची नांदी आहे. विरोधकांनी निश्चितच त्याचा आता विचार करायचा आहे की आपलं काउंटडाऊन चालू झालेलं आहे.